पुन्हा एकदा.
लोहारामध्ये ज्या पद्धतीनं घनकचरा व्यवस्थापन एवढा मोठा सरकारचा येतो, तर त्याचा नीट युटिलायझेशन व्हायला पाहिजे होतं. परंतु लोहारामध्ये काही लोकांच्या आर्थिक हितसंबंधासाठी जिथं धान्याचं गोडाऊन आहे, जे गोडाऊनमधून धान्य अख्ख्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे जातं, त्याच्या शेजारीच घनकचरा व्यवस्थापनाचा प्रकल्प उभा केला गेला. त्याला कोणती तांत्रिक मान्यता नाही, पर्यावरण विभागाची मान्यता नाही. आरोग्याचं काय होईल, पर्यावरणाचं काय होईल, याचं प्रोसेसिंग काय होईल याचा विचार न करता फक्त भर अब्दुल्ला गोड थैलीने या हेतूनं प्रकल्प करण्यात आला आहे. त्याच्याविषयी शिवसेनेचे तालुका प्रमुख आणि सगळ्यांनी जे बिराजदार आहेत आमचे तालुका प्रमुख यांनी आंदोलन उभा केलेलं आहे. या आंदोलनाला पूर्णपणे शिवसेनेचा पाठिंबा आहे. निश्चित या प्रकरणाची पूर्ण खोलवर चौकशी केली जाईल. संबंधित त्यावेळेचे सी ओ असतील, त्यांना सपोर्ट करणारे अधिकारी असतील, छोटे मोठे, निश्चित यांच्यावर कारवाई करायला आम्ही भाग पाडू. परंतु हे उपोषण जनतेच्या हितासाठी, जनतेच्या आरोग्यासाठी निश्चित याच पद्धतीनं येणार काळातसुद्धा जनतेचे विषय घेऊन आम्ही लढा देत राहू.